हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान, सुखाचा आणि आनंदाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. उद्या 14 जानेवारी, वार आहे रविवार, तर उद्याच्या दिवशी आलेली आहे भोगी आणि 15 जानेवारी 2024 या दिवशी आहे मकर संक्रांती. तर पहा, मकर संक्रांत जी आहे तर ती एकूण 3 दिवस चालत असते. पहिला दिवस असतो भोगी, दुसरा दिवस असतो संक्रांत आणि तिसरा दिवस असतो तर तो म्हणजे किंक्रांत. तर अशा पद्धतीने 3 दिवस ही आपली मकर संक्रांत साजरी केली जाते. नवीन वर्षातला हा पहिला सण असतो आणि या सणाच्या दिवशी आपल्याला काही गोष्टी आवर्जून करायच्या असतात. भोगी या शब्दाचा अर्थ उपभोग घेणारा असा सुद्धा असतो. तर त्यामुळे बरेच वेळा आपण असं म्हणतो की कुठल्या जन्मामधले भोग आपण भोगत आहोत किंवा असं मी कोणतं पाप केलेलं आहे की त्याचं पाप या जन्मात मला फेडायला लागत आहे, तर असं सुद्धा आपण बऱ्याच वेळेला म्हणत असतो. आणि त्यामुळे आपल्याला भोगीच्या दिवशी आपण जे काही वाईट भोग, दुःख, अडचणी ज्या आहेत तर ते या दिवशी आपल्याला नष्ट करायचे असतात. आपल्या आयुष्यामध्ये आपण जास्तीत जास्त प्रगती करायची आहे आणि त्यामुळे अशी एक वस्तू आपल्याला आपल्या घरामध्ये घेऊन यायची आहे. त्यामुळे आपल्या घराची, मुलांची आणि आपल्या पतीची अगदी भरभरून प्रगती होईल आणि त्याशिवाय 7 पिढ्यांचं दारिद्र्य हे सुद्धा आपलं नष्ट होईल. तर असा हा एक उपाय तुमच्यासोबत मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. तर बघा, उद्या रविवार आहे, उद्याच्या दिवशी भोगी आलेली आहे आणि या दिवशी आपल्याला सकाळी लवकर उठायचं आहे. उठून आपल्याला आंघोळ वगैरे करायची आहे. आंघोळीच्या पाण्यामध्ये आपल्याला पांढरे तीळ किंवा काळे तीळ जे आहेत तर ते टाकून आपल्याला त्याने स्नान करायचं आहे आणि स्नान झाल्यानंतर एक तांब्याचा कलश भरून आपल्याला घ्यायचा आहे. त्या कलशामध्ये सुद्धा आपल्याला थोडेसे तीळ टाकायचे आहेत, लाल चंदन टाकायचं आहे आणि लाल एक फूल टाकायचं आहे आणि आपल्याला हे जे पाणी आहे तर ते सूर्याला अर्पण करायचं आहे, म्हणजे आपल्याला सूर्याला अर्घ्य द्यायचं आहे. आणि हे करायला आपल्याला अजिबात विसरायचं नाहीये, कारण मकर संक्रांत जी आहे तर ती या सूर्यदेवासाठी अतिशय महत्त्वाची अशी मानली जाते. त्यामुळे उद्या भोगी आहे तर आपल्या घरामध्ये उद्या आपल्याला बाजरीची भाकरी बनवायची आहे, मिक्स भाजी बनवायची आहे आणि या बाजरीच्या भाकरीमध्ये आपल्याला आवर्जून पांढऱ्या रंगाचे तीळ मिक्स करायचे आहेत आणि अशी भाकरी आपल्याला बनवायची आहे. त्याचबरोबर मिक्स भाजी सुद्धा आपल्याला बनवायची असते. तर या वेगवेगळ्या प्रकारच्या ज्या भाज्या असतात तर त्या भाज्या एकत्रित करून आपण त्याची भाजी ही उद्याच्या दिवशी बनवत असतो. तर त्यानंतर आपल्याला आपल्या देवांना याचा नैवेद्य सुद्धा दाखवायचा आहे आणि गायीची पूजा करण्याला सुद्धा उद्याच्या दिवशी विशेष महत्त्व असतं. त्यासोबतच तुम्हाला एक वस्तू सुद्धा तुमच्या घरामध्ये खरेदी करून आणायची आहे. या दिवशी जर आपण या वस्तूंची खरेदी केली तर आपल्या घरातले सर्व वाईट नकारात्मक शक्ती आणि जे काही तुमचे वाईट भोग असतील, दुःख असेल, अडचणी असेल, तुमचं दारिद्र्य असेल तर ते तुमचं दूर होईल आणि तुमच्या घराची प्रगती होत नसेल तर घराची प्रगती सुद्धा व्हायला यामुळे सुरुवात होईल. मुलांची प्रगती जर तुमची खुंटत असेल तर मुलांची प्रगती सुद्धा यामुळे होईल आणि तुमच्या पतीची सुद्धा यामुळे प्रगती होईल आणि त्याची सुद्धा भरभराट होईल. त्याला सुद्धा यश, सन्मान, मानसन्मान, कीर्ती हे सगळं प्राप्त होईल आणि अखंड सौभाग्य सुद्धा तुम्हाला प्राप्त होईल. तर अशी ही वस्तू तुम्हाला मी सांगणार आहे. तर तुम्हाला काय करायचं आहे, आपल्या घरामध्ये धनवृद्धीसाठी आणि सौभाग्य प्राप्तीसाठी आपल्या घरामध्ये 7 घोडे जे धावते घोडे असतात तर त्यांचा फोटो आपल्याला उद्याच्या दिवशी खरेदी करून आणायचा आहे आणि हा फोटो आपल्या घरामध्ये आपल्या लावायचा आहे. तर तुमच्या घरामध्ये यामुळे प्रगती होत असते. आणि 7 घोडे जे आहेत, 7 हॉर्सेस जे तुम्ही ऐकलं असेल तर ते 7 हॉर्सेस असतात, रनिंग हॉर्सेस असतात, तर ते तुम्हाला आणायचे आहेत. तर बघा, हे जे घोडे आहेत तर ते एक शक्तीचं प्रतीक आहे आणि आपण कोणतंही जे काम करत असतो किंवा कोणतंही काम आपण जेव्हा करायला जात असतो तर त्या कामांना आपल्या गती मिळत असते आणि आपल्या कामातल्या सर्व ज्या अडचणी आहेत तर त्या सुद्धा दूर होत असतात आणि आपलं काम जे आहे किंवा आपली जी इच्छा आहे तर ती पूर्णत्वास जात असते. त्यामुळे आपल्या घरातली जी काही निगेटिव्हिटी आहे तर ती सुद्धा यामुळे नष्ट होत असते. आणि 7 धावणारे जे घोडे आहेत तर त्या हा प्रतिमा किंवा हा जो फोटो असतो तर तो आपल्या घरामध्ये असणं याला अतिशय महत्व असतं. तर त्यामुळे तुम्ही हा जर फोटो उद्याच्या दिवशी आणा आणि भोगीच्या दिवशी आपल्या घरामध्ये खरेदी करून आणणं याला अतिशय शुभ शुभ मानलं जातं. 7 धावणारे घोडे जे असतात तर ते आपल्या घरामध्ये लावल्यामुळे आपल्या घराची, मुलांची आणि आपल्या पतीची खूप जास्त प्रमाणे पटीने आपली प्रगती होत असते. आणि त्यासोबतच हा फोटो जर आपण आपल्या घरामध्ये लावला तर जे व्यक्ती त्या किंवा जी माणसं त्या घरामध्ये राहत असतात तर त्यांच्यामध्ये सुद्धा एक प्रकारचं धैर्य येत असतं किंवा त्यांच्यामध्ये एक प्रकारची मॅच्युरिटी, समजूतदारपणा जो आहे किंवा संयम असेल, बुद्धिमत्ता असेल, अध्यात्म असेल, प्रेम असेल, आनंद असेल, ज्ञान, पवित्रता असेल तर या सर्व गुणांचा संचार त्या घरामध्ये होत असतो आणि त्या घरातल्या प्रत्येक व्यक्तीमध्ये सुद्धा होत असतो. त्यानंतर त्या व्यक्तीला प्रत्येक क्षेत्रामध्ये यामुळे यश सुद्धा प्राप्त होत असते. तर आता आपल्याला हा फोटो आणायचा आहे आणि त्यानंतर तुम्हाला लावायचा आहे. तर हे चित्र लावल्यानंतर सर्वप्रथम जेव्हा तुम्ही तुमच्या घराचा मुख्य प्रवेशद्वारामधनं तुम्ही आत बाहेर करत असता तर तिथे प्रवेश केल्यानंतर हे चित्र जे आहे तर ते तुम्हाला समोर दिसलं पाहिजे. म्हणजे तुम्हाला हे चित्र अशा ठिकाणी लावायचं आहे की तुमच्या घरामध्ये तुम्ही प्रवेश केल्याबरोबर हे धावते घोडे जे आहे तर ते तुम्हाला दिसले पाहिजे, ते तुमच्या डोळ्यासमोर दिसले पाहिजेत. अशा पद्धतीने ते तुम्हाला तुमच्या घरामध्ये लावायचं आहे. घरामध्ये तुम्हाला अशा दिशेने लावायचं आहे, म्हणजे उलट्या दिशेने वगैरे लावायचं नाहीये. तुम्ही आल्यानंतर उलट्या दिशेने जर लावलं तर तुम्ही समोर समोर तुम्ही लावू शकता. म्हणजे ज्या वेळेला तुम्ही घरात प्रवेश करता तर तिथे तुम्हाला हे दिसलं पाहिजे, अशा पद्धतीने तुम्हाला ते लावायचं आहे. म्हणजे तुम्ही प्रवेश केल्यानंतर तुम्हाला वळून बघायची गरज नाही पडली पाहिजे, अशा पद्धतीने ते तुम्हाला लावायचं आहे. घोड्याची प्रतिमा लावायची आहे आणि वास्तुशास्त्रामध्ये याला सुद्धा अतिशय महत्त्वाचं स्थान आहे. या 7 घोड्यांची जी पेंटिंग आहे किंवा हा जो फोटो आहे किंवा ही जी प्रतिमा आहे तर ती जर आपण दक्षिण दिशेला लावली तर काय होईल, तर घरातलं यश आणि यशाचा कारक जो आहे तर तो यामुळे तयार होत असतो आणि त्यामुळे आपल्याला प्रत्येक कामामध्ये यश मिळत असतं. त्यामुळे जर तुमच्या घरामध्ये जर एखादं काम रखडलेलं असेल, अडलेलं असेल, तर ते काम पूर्ण होत नसेल तर तुम्ही हा फोटो तुमच्या घराच्या दक्षिण दिशेला सुद्धा लावू शकता. सोबतच हा फोटो तुम्ही तुमच्या उत्तर दिशेला सुद्धा घरामध्ये लावू शकता. जर तुम्हाला पैशाच्या काही अडचणी असतील आणि तुमच्या घरामध्ये जर सुख शांती टिकत नसेल तर त्यासाठी तुम्ही हा उत्तर दिशेला सुद्धा फोटो लावू शकता. त्यामुळे तुमच्या घरामधल्या ज्या काही पैशाच्या अडचणी आहेत त्या दूर होतील आणि घरामध्ये सुख शांती समृद्धी ही सुद्धा कायम टिकून राहील आणि पैसा सुद्धा टिकून राहील. तर हा फोटो तुम्ही तुमच्या घराच्या उत्तर दिशेला लावायचा आहे. सोबतच बघा, तुम्ही जे हे चित्र आणलेलं आहे किंवा तुमचं जे पेंटिंग आणलेलं आहे तर ते तुम्ही कोणत्याही रूममध्ये लावू शकत नाही. ही पेंटिंग जी आहे तर ती तुम्हाला फक्त तुमच्या हॉलमध्ये म्हणजेच तुमच्या लिव्हिंग रूममध्ये लावायची आहे. बेडरूम किंवा किचनमध्ये तुम्ही लावू शकत नाही. तर ही एक महत्त्वाची गोष्ट तुम्हाला या ठिकाणी लक्षात ठेवायची आहे. तर बघा, तुम्ही जेव्हा ही पेंटिंग खरेदी करायला जाणार आहात तर ही पेंटिंग किंवा हा जो फोटो आहे तर तो तुम्हाला व्यवस्थित बघूनच घ्यायचा आहे आणि मग खरेदी करायचा आहे. त्यात तुम्हाला पहिली चूक करायची नाहीये, ती म्हणजे 7 घोडे जे आहेत तर ते सूर्यास्त होण्याच्या मागे एक असं चित्र असतं, तर त्याच्या समोर हे 7 घोडे असतात. तर अशाच प्रकारची पेंटिंग तुम्हाला पाहून घ्यायची आहे. इतर कुठला रथ आहे आणि मग त्या रथासमोर ते घोडे धावत आहेत अशा प्रकारची पेंटिंग किंवा अशा प्रकारचा फोटो तुम्हाला चुकून सुद्धा खरेदी करायचा नाहीये. तर तुम्ही ही पेंटिंग खरेदी करून आणू शकता. घोड्याचा जो रंग आहे तर तो पांढऱ्या रंगच असावा, इतर कोणत्याही प्रकारचा रंग तुम्हाला घेता येणार नाही. पांढरा रंग जो आहे तर तो शांततेचं प्रतीक मानला जातो आणि यश आणि आपली कीर्ती वाढवण्यासाठी सुद्धा हा प्रोत्साहित करत असतो. त्यामुळे 7 घोड्यांचा कलर हा व्हाईट म्हणजेच पांढरा असायला हवा आणि त्याच्या मागे सूर्यास्त होणार आहे अशी पेंटिंगच बघून आपल्याला घ्यायची आहे. आता ज्यांना पेंटिंग किंवा हा फोटो घेणं शक्य नाही तर तुम्हाला मी एक दुसरी वस्तू सांगत आहे, ती वस्तू सुद्धा तुम्ही खरेदी करून आणू शकता. याला सुद्धा अतिशय महत्त्वाचं स्थान आहे. तर बघा, तुळस किंवा तांब्याचं भांड किंवा काळे किंवा पांढरे तीळ, झाडू यासारख्या ज्या काही गोष्टी आहेत तर त्या सुद्धा तुम्ही तुमच्या घरामध्ये खरेदी करून आणू शकता. या दिवशी सुद्धा याला खूप महत्त्वाचं मानलं जातं याला खरेदी करण्याला आणि हे खरेदी केल्यामुळे आपल्या घरामध्ये लक्ष्मी स्थिर राहते आणि आपली साडेसाती आणि आपले भोग सुद्धा जे आहेत तर ते यामुळे संपायला मदत होत असते.
तर पहा, ज्या वस्तू मी तुम्हाला सांगितलेल्या आहेत त्यापैकी तुम्ही एक वस्तू खरेदी केली तरीही चालेल. या खरेदी करण्याला अतिशय महत्त्वाचं असं मानलं जातं किंवा तुम्हाला जर सगळ्या वस्तू खरेदी करणं शक्य असेल तर ते सुद्धा तुम्ही आणलं तर चालेल किंवा जी वस्तू तुमच्याकडे नाही आहे ती वस्तू सुद्धा तुम्ही आणली तरीही चालेल. तर चला, झालेली सेवा ही मी स्वामी महाराजांच्या चरणी रुजू करते. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.